शेतकऱ्यांसाठी 15 ठळक बातम्या. लाडकी बहीण यासाठी 35,000 कोटीची तरतूद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. लाडकी बहिणीसाठी 35,000 कोटीची तरतूद. पोलीस भरतीत अग्निवीरांना प्राधान्य, राजस्थान, अरुणाचल प्रदेश सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा. 4 दिवसांसाठी मान्सूनचा जोर कमी होणार. 28 ते 31 जुलै दरम्यान हलक्या मध्यम पावसाची शक्यता, हवामान तज्ज्ञांचा अंदाज. रील्ससाठी स्टंट केला, हातपाय गमावून बसला. जीवघेणा स्टंट व हातपाय गमावून बसला. रील्ससाठी स्टंट मोठा. धर्मवीर 2 रिलीज तारीख, ऑफिशियल टीझर. धर्मवीर 2ची रिलीज डेट पुढे ढकलली.